आवाज सत्याचा पारनेर तालुक्यातील भनगडेवाडी विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन संतोष चौगुले यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली आहे भनगडेवाडी विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी संतोष लक्ष्मण चौगुले यांची आज मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी बिनविरोध निवड करण्यात आली आहे पारनेर येथील सहाय्यक निबंधक कार्यालयातील वरिष्ठ लिपिक राजेश चाबुकस्वार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत रिक्त जागेसाठी चेअरमन पदी संतोष लक्ष्मण चौगुले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे चेअरमन पदासाठी सूचक म्हणून शरद भाऊसाहेब वाघ यांनी तर अनुमोदक म्हणून अमोल धोंडी ठाणगे यांनी स्वाक्षरी केली आहे नवनियुक्त चेअरमनपदी पदी निवड झाल्याबद्दल ढवळपुरी गावचे माजी सरपंच राजेश भनगडे रंगनाथ भोंडवे बासाहेब भनगडे भाऊशेठ ठोकळ सतीश भनगडे वाघ देवीदास फलके संतोष चौधरी मिणीनाथ शेळके आदि मान्यवरांनी सत्कार करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या या प्रसंगी माजी चेअरमन अमोल ठाणगे व्हाईस चेअरमन शरद वाघ मोहन भनगडे मनोहर आडसूळ बबन दरेकर साहदू दरेकर विश्वनाथ वाघ छबुराव चौधरी मंडाजी बोंडवे भामाबाई भनगडे संगीता चौधरी पार्वतीबाई आपटे सचिव रमेश रोहोकोले अविनाश भनगडे आदी उपस्थित होते नूतन चेअरमनपदी संतोष चौगले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत नूतन चेअरमन पदाची निवड आज पारनेर हेड ऑफिसचे सन्माननीय जास्वार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झाली दोन हजार सोळापासून खऱ्या अर्थानं माझ्यावरती त्या मंगळवडील कार्यकारी से सेवा सहकारी सोसायटीची जबाबदारी आमचे सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर राजीव बनगडे तुमची चौधरी जबाबदारी साहेब बाळासाहेब भाऊशे देवदास फलके अशोक फलके व सर्वच संचालक मंडळ चेअरमन भाई चेअरमन यांनी या ही जबाबदारी माझ्यावरती सोपवली होती आणि अतिशय काटकसरीने आणि सभासदांचा कर्जदारांचा या ठिकाणी हिताचा विचार करून आम्ही ही सोसायटी नव्याने निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे संस्थेचे वाटचालीमध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी नव्याने इमारतीची जी गरज होती ती गरज आमच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी पूर्ण झाली आणि सभासदांना त्याचबरोबर संचालक मंडळाला आणि सर्वच मार्गदर्शक ज्येष्ठ सहकारी मित्रांना आम्ही शब्द दिलेला होता की सत्तेचं विकेंद्रीकरण करणं या ठिकाणी आवश्यक आहे आणि म्हणून मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन हो। या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय संतोषजी चौगुले यांना या ठिकाणी या चेअरमन पदासाठी आज सर्वानुमते विनिरोध या ठिकाणी त्यांची निवड झाली या निवडीबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार आमचे संस्थेचे सचिव सन्माननीय रमेश भाऊसाहेब रोखलेसाहेब यांनी अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी संस्थेचं कामकाज पाहिलेलं आहे आणि नव्यानेच आता आमचाच सहकारी या ठिकाणी अविनाश भनगडे याला या ठिकाणी सचिव पदाची जबाबदारी ही आमच्या कार्यकाळामध्ये त्याला मिळाली याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे आम्ही कोणाला तरी रोजगारही या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो आणि त्याचबरोबर त्या सोसायटीचा भविष्यामध्ये जास्तीत जास्त कसा विस्तार होईल आणि त्याचबरोबर कर्जदार सभासदांना कसा जास्तीत जास्त याचा फायदा होईल यासाठी आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत जरी राजीनामा दिला असला तरी आम्ही नेहमीच कर्जदार सभासदांच्या मदतीसाठी या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध असणार आहे सुखदुःखामध्ये या ठिकाणी आम्ही उपलब्ध असणार आहे या ठिकाणी मी ना, या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांची या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि ऋण व्यक्त करतो धन्यवाद बंगडेवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटी ही आमच्या ढवळपरी गावातली दुसरी छोटीशी असलेली सोसायटी या आमचा जो परिसर आहे तो खऱ्या अर्थानं अतिशय दुष्काळानं व्यापलेला कमी पाण्याचा हा जो भाग आहे या भागातल्या शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आणि यावर शेतकऱ्यांना पदपुक पुरवठा करणारी आणि पीक कर्ज उपलब्ध दे करून देणारी शेतीसाठी मदत करणारी ही सोसायटी गेल्या नऊ वर्षापासून चेअरमन अमोलजी खानगे यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं चा काम या सोसायटीचं पाहिलं आणि त्यांना काम करत असताना सर्व संचालक मंडळ आम्ही सर्व या परिसरातील सर्व कर्तीधर्ती मंडळी आमचंही सहकार्य नेहमी सर्वांचं या ठिकाणी लाभलेलं आहे आणि अतिशय सुंदररित्या या सोसायटीचं जो काही कारभार चाललेला आहे या कारभारामध्ये वाटील पंचवार्षिकमध्ये ठरल्याप्रमाणे जे काही बदल करायचे होते त्याच्यामध्ये नुकतंच आम्ही तीन महिन्यापूर्वी व्हाईस चेअरमन पदाची देखील के बदल केलेला आहे शरद वाघ यांना व्हाईस चेअरमन पदाची संधी दिलेली आहे आणि ठरल्याप्रमाणे आज आ, सा। या ठिकाणी संतोष चौगुले यांना मला वाटतं पाचवं वर्ष सुरू झालंय सोसायटीचं एक वर्षाची संधी त्यांना या चेअरमन पदाची त्यांना दिलेली आहे मी संतोष चौगुले यांचंही अभिनंदन करतो आणि अमोल ठानगे आणि त्यांचे सर्व सहकारी यापूर्वी मोहन मनगडे यांनी देखील वाईस चेअरमन म्हणून अतिशय चांगलं काम पाहिलं सर्वांचं या ठिकाणी मी आमच्या सर्व परिसरातील मंडळींच्या वतीनं आर्थिक आभार व्यक्त करतो विविध कार्यकारी सोसायटीच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज चेअरमन म्हणून श्री संत चौकले यांची निवड झाली मी परिसरातील सगळ्याच सभासदांच्या नागरिकांच्या वतीने त्यांचं प्रथमता अभिनंदन करतो त्याचप्रमाणे जसं की नऊ वर्षे नऊ दहा वर्षापासून अमोल ठांगे असतील त्यानंतर या सोसायटीमधले बाळासाहेब असतील मोहन भगिडे असतील शरद आहे विश्वनाथ आहे या सगळ्याच मंडळींनी एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने या सोसायटीची भरभराट केलेली आहे असं म्हटलं तरी वापर ठरणार नाही काटकसरीने तर आहेच परंतु पारदर्शीप्रमाणे अतिशय चांगला कारभार केला परंतु निवडणुकीच्या राजकारणामध्ये कसं असतं की आपण निवडणूक लढत असताना ते डाऊकेचा आखत असताना आपण काही आश्वासनं काही शब्द काही माणसांना आपण देतो आणि निवडणूक झाल्यानंतर सोयीस्करित्या ते शब्द कधीतरी विसरले जातात परंतु एका सुसंस्कृत राजकारण जर आपल्याला करायचं असेल तर आपण दिलेले शब्द आपण पाळले पाहिजेत आणि यानुसारच आपण श्री संतोष चौगुले यांना पदाची संधी या ठिकाणी देतोय आणि त्याचप्रकारे या सोसायटीमधील या संचालक मंडळामधील अतिशय ये एकत्र येऊन प्रत्येक निवडणूक ही विनोद पद्धतीनेच त्या ठिकाणी होते आणि या सगळ्यांचे विचार या ठिकाणी एकत्र येऊन या सोसायटीचा त्यांनी या ठिकाणी बरोबर केलेली आहे परत एकदा या संचालक मंडळाचे त्याचप्रमाणे आजपर्यंत अमोल ठाकरे यांनी जो व्यवस्थित या ठिकाणी या एक सर्व संचालक मंडळांना हाताशी धरून एका या सोसायटीला चांगलं स्वरूप प्राप्त करून दिलं महत्वाचं म्हणजे या संस्थेची स्वतःची इमारत झाली मी आमच्या सर्व सभासदांच्या वतीनं अमोल ठांगे यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे पुढील कार्यकाळात आपण अशाच प्रकारे एकत्र येऊन जेणेकरून की की हित जोपासलं जाईल गोरगरिबांना या ठिकाणी जे कर्ज वाटप असेल त्यानंतर इतरही काही सुविधा असतील बीबिमारच्या संदर्भात काही सूचना असतील अशा प्रकारची मदत आपल्यातर्फे शेतकऱ्यांना व्हावी हीच तर समाजसेवा आहे असं म्हटलं तरी वावलं जाणार नाही परत एकदा मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो